केंद्रीय कामगार संघटना फेडरेशन असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने किसान मोर्चासहित दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी एकदिवसीय संपाची हाक देण्यात आली होती. M S M R A C I T यूला संलग्न असल्यामुळे विविध मागण्यांसाठी विक्री संवर्धन कर्मचारी एकदिवसीय संपात सहभागी झाले होते. M S M R A व सी I T यूच्या वतीने विविध मागण्यांसाठी निदर्शने करण्यात आली. यावेळी श्याम पाटील वडजे, मिलिंद वझरकर, महेश तिवारी, उदय देशमुख, पांडू पैटवाड, जमालुद्दीन सिद्दीकी, कृष्णा पैजवाडे, अनिल पाटील यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
आज सोळा फेब्रुवारी रोजी या देशातील, राज्यातील सर्व शेतकरी, कामगार, कष्टकरी यांचा एकत्रित भारत बंद पुकारण्यात आला आहे. त्याचाच एक भाग म्हणून नांदेड से नांदेड M S M R A युनिटच्या वतीनं आज या बंदमध्ये सहभाग नोंदवण्यासाठी वैद्यकीय प्रतिनिधी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी जमलेले आहेत. माझी या सरकारला विनंती आहे, वैद्यकीय कामगार प्रतिनिधी जे आहेत त्यांच्या कामाचं धोरण तुम्हाला ठरवावं लागेल, त्यांची होणारी पिळवणूक तुम्हाला थांबवावी लागेल. ज्या पद्धतीनं या खाजगी कंपन्यांकडून वैद्यकीय प्रतिनिधींची पिळवणूक होते, जी पी एसच्या नावाखाली त्यांना लोकेशन ऑन करून कामावर पाठवलं जातं, ही जी पिळवणूक आहे ही तात्काळ जर नाही थांबली तर येणाऱ्या काळामध्ये देशातला वैद्यकीय प्रतिनिधी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. सेल्स टार्गेटच्या नावाखाली होणारी पिळवणूक असो किंवा जी पी एसच्या नावाखाली होणारी पिळवणूक असो किंवा कामाची अनियमितता असो, अजूनही वैद्यकीय प्रतिनिधीच्या कामाची संविधानिकरित्या एक चौकट केलेली नाहीये. म्हणून आज या देशातल्या आणि राज्यातल्या कामगार मंत्र्यांना वैद्यकीय प्रतिनिधी नांदेडच्या वतीनं एक विनंती करण्यात येते की लवकरात लवकर वैद्यकीय प्रतिनिधीचे तात्काळ प्रलंबित प्रश्न सोडवा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये हाच कामगार रस्त्यावर झेंडा घेऊन उतरल्याशिवाय राहणार नाही.